वास्तुशास्त्रात गोकर्णीचं फूल हे सुख, समृद्धी आणि नशिबाचं प्रतीक मानलं जातं. शास्त्रानुसार निळ्या रंगाची गोकर्णाची वेल घरी वाढली की घरात धनाची प्राप्ती होते असं म्हणतात. मात्र गोकर्णीचं रोप जर आपल्या घरीही असेल तर 3 चुका करू नये, यामुळे उलट परिणामही होऊ शकतात. म्हणून गोकर्णीचं रोप घरात असेल तर कोणत्या 3 चुका करू नये हेच आज आपण समजून घेऊयात. चला तर मग सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. वास्तुशास्त्रानुसार घरात ठेवलेली प्रत्येक वस्तू महत्त्वाची असते. इतकंच नाही तर आपल्या घराच्या बागेत किंवा घराच्या आत उगवलेल्या झाडांचा वास्तुशास्त्राशी थेट संबंध असतो. असं मानलं जातं की घरामध्ये काही झाडं लावल्यानं आणि त्याची चांगली वाढ केल्यानं घरात सुखशांती येते आणि ही झाडं घरात सकारात्मक ऊर्जा देखील संचारतात. एवढंच नाही तर या रोपांमुळे घरात धनलक्ष्मीचं आगमनही होतं. अशा वनस्पतींपैकीच एक म्हणजे गोकर्णाचे रोप. गोकर्ण या फुलाचा उपयोग महादेव, श्री विष्णू, शनिदेव, देवी लक्ष्मी आणि दुर्गा देवीच्या पूजेत केला जातो. गोकर्ण फुलाचे अनेक फायदे शास्त्रात सांगण्यात आलेत. घरामध्ये गोकर्णाचं रोप लावल्यानं सकारात्मक ऊर्जा येते. गोकर्णामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि कुटुंबात सुखसमृद्धी नांदण्यास सुरुवात होते. म्हणून आपल्या घरात जर गोकर्णाचं रोप असेल तर 3 चुका करणं टाळावं. कारण वास्तूमध्ये असं मानलं जातं की जर गोकर्णाचं रोप त्याच्या विशिष्ट ठिकाणी ठेवलं नाही तर त्याचे नकारात्मक परिणामही दिसून येतात, ज्यामुळे आपली झोप खराब होणं आणि विनाकारण समस्या उद्भवणं यासारख्या गोष्टी घडून येतात. म्हणून अनेक जण अशा वेळी आवर्जून काही चुका करणं टाळावं. त्यातली पहिली चूक जी अनेक जण करतात ती म्हणजे निळ्या रंगाची गोकर्णाची वेल सुंदर दिसते म्हणून ती घराच्या बेडरूमजवळ किंवा बेडरूममध्ये ठेवत असतात. वास्तूनुसार हे चुकीचं मानलं जातं. जर तुम्ही सुद्धा गोकर्णाचं रोप आपल्या घराच्या बेडरूमजवळ किंवा बेडरूममध्ये ठेवत असाल तर लगेच त्याचं स्थान बदलावं. घरामध्ये प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची रोपं लावणं चांगलं असलं तरी वास्तूनुसार घराच्या बेडरूममध्ये गोकर्णाचं रोप कधीही लावू नये. गोकर्णाचं रोप बेडरूममध्ये किंवा त्याच्या आजूबाजूला ठेवल्यानं फायद्याऐवजी तोटा होऊ शकतो, कारण सकारात्मक ऊर्जा आणि शुभ गुणांमुळे वास्तूमध्ये गोकर्णाच्या रोपाला विशेष स्थान आहे. याचबरोबर दुसरी चूक करू नये ती म्हणजे कोमेजलेलं गोकर्णाचं रोप. वास्तूनुसार कधीही सुकलेले, कोमेजलेले गोकर्णाचे रोप आपल्या घरात लावू नये किंवा ठेवू नये. असं मानलं जातं की जर आपण वाढलेली झाडं घरात ठेवली तर आपल्याला अनेक प्रकारचं नुकसान होऊ शकतं. वाढलेल्या गोकर्णाच्या रोपामुळे घराची आर्थिक स्थिती बिघडू शकते.
शिवाय सुकलेली किंवा कोमेजलेली गोकर्णाची वनस्पती सकारात्मक ऊर्जेसाठी अनुकूल मानली जात नाही. म्हणून जर आपल्या घरामध्ये सुद्धा गोकर्णाचं रोप असेल तर त्याची नियमित काळजी घ्यावी. काही कारणांनी ही झाडं सुकली तर ती ताबडतोब काढून टाकावी. याचबरोबर असं मानलं जातं की गोकर्णाचं फूल घरामध्ये आनंद दर्शवतं. असं मानलं जातं की ही वनस्पती सहजपणे फुलत नाही. विशेषतः ज्या घरात नकारात्मक ऊर्जा असते तिथे त्याचं फूल कधीच उगवत नाही. परंतु या वनस्पतीच्या वेलीतून फुले सहज उगवल्यास ते आपलं नशीब पालटू शकतात आणि घरात सुखसमृद्धी आणतात. त्यानंतर तिसरी चूक जी गोकर्णाच्या रोपाच्या बाबतीत करू नये ती म्हणजे घरात जर गोकर्णाचं रोप असेल तर मांस आणि मद्यपान याचं सेवन करू नये. कारण गोकर्णाचं रोप हे खूप पवित्र मानलं जातं आणि जर आपल्या घरात गोकर्णाचं रोप लावलं असेल आणि त्याचवेळी मांस आणि मद्य सेवन केलं जात असेल तर यामुळे अनेक समस्याही उद्भवू शकतात. याचबरोबर असं मानलं जातं की जर आपल्या घरात गोकर्णाचं रोप असेल आणि आपण या सर्व गोष्टी करत असू तर वनस्पतीचा हा अपमान करण्यासारखा आहे आणि त्याचा आपल्या जीवनावर नकारात्मक परिणाम नक्कीच होऊ शकतो. शिवाय या तीन चुकांव्यतिरिक्त गोकर्णाचं रोप जर आपल्या घरात असेल तर काही छोट्या मोठ्या चुका करणंसुद्धा टाळावं. असं मानलं जातं की रात्रीच्या वेळी कोणत्याही वनस्पतीला स्पर्श करू नये. विशेषतः गोकर्णाचं रोप जर आपल्या घरी असेल तर ही एक अशी वनस्पती आहे ज्याची पूजा केली जाते आणि जर आपण या रोपाला रात्रीच्या वेळी स्पर्श केला तर आपल्याला त्याचा त्रास होऊ शकतो. या रोपाला रात्री चुकूनही हात लावू नये आणि रात्री या रोपाला चुकूनही पाणी देऊ नये. शिवाय वास्तूमध्ये स्नानगृह हे ऊर्जेचा निचरा करण्याचं ठिकाण मानलं जातं, त्यामुळे गोकर्णाचं रोप या भागांपासून दूर ठेवणंही महत्त्वाचं आहे. बाथरूममध्ये किंवा बाथरूमजवळ गोकर्णाचं रोप ठेवल्यानं आपल्या घरातील सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह बाधित होऊ शकतो. त्याऐवजी गोकर्णाची वनस्पती लिव्हिंग रूम किंवा अभ्यासासारख्या ठिकाणी ठेवावी किंवा चैतन्य वाढीस प्रोत्साहन देणारी जागा निवडावी. शिवाय घराच्या अंगणात गोकर्णाचं रोप लावणं खूप शुभ मानलं जातं. गोकर्णाचे दोन प्रकार आहेत. एकाला निळी फुलं येतात आणि दुसऱ्याला पांढरी फुलं येतात. निळ्या रंगाचं गोकर्णाचं झाड हे सहज उपलब्ध होतं. या दोनपैकी कोणतीही गोकर्णाची रोपं घरी आणावीत आणि घरात लावावीत. हे गोकर्णाचं रोप आपल्या घरी असल्यानं घरात सुख आणि समृद्धी नांदते. मात्र त्याची रोपं लावतानाही विशेष काळजी घ्यावी. गोकर्णाचं रोप हे एक पूजनीय वनस्पती मानली जाते. धर्मग्रंथानुसार गोकर्ण फुलाला अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता इत्यादी नावांनी देखील ओळखलं जातं. गोकर्ण धनाची देवी लक्ष्मीशी संबंधित आहे, त्यामुळे गोकर्ण घरात लावल्यानं आर्थिक समृद्धी वाढते. गोकर्ण ही शुभ आणि पूजनीय असल्यानं तिच्या प्रभावामुळे घरात सुख शांतीचं वातावरण राहतं. भगवान श्रीहरी विष्णूंची कृपा मिळते. माता लक्ष्मी gokarni सोबत राहते, ज्यामुळे जीवन आनंदी राहतं. कुंडलीत शनिदेवाची स्थिती वाईट असेल तरीही गोकर्ण खूप फायदेशीर ठरतं.
गोकर्ण फुलानं शनिदेवाचा कोप शांत राहतो आणि घरातील सदस्यांचं मन स्थिर राहतं असंही मानलं जातं. यामुळे घरामध्ये सकारात्मकता राहते, त्यामुळे सर्व कामं व्यवस्थित होतात. गोकर्णाचं रोप ही एक अतिशय मोहक वनस्पती मानली गेली, जी ती राहत असलेल्या ठिकाणी समृद्धी आणि सुसंवाद वाढतो. म्हणून जर तुम्ही ते योग्य दिशेनं आणि योग्य ठिकाणी लावलं नाही तर त्याऐवजी तोटेही होऊ शकतात आणि जीवनात नकारात्मक परिणामही होऊ शकतात. म्हणून आपल्या घरात गोकर्णाचं रोप लावण्यापूर्वी वास्तुतत्वांचा काळजीपूर्वक विचार करणंही आवश्यक आहे आणि त्याच्या ऊर्जेमुळे घरात सकारात्मक वातावरण निर्माण होईल याची खात्री करण्यासाठी वास्तूशी संबंधित काही चुका करण्याचा सल्ला दिला जातो. वास्तूमध्ये दिशांनाही विशेष महत्त्व आहे. म्हणून वास्तुशास्त्रानुसार गोकर्णाचं रोप घराच्या पूर्व, उत्तर किंवा ईशान्य दिशेला लावावं. या दिशेला गोकर्णाचं रोप लावण्याचा सल्ला दिला जातो, जेणेकरून घरात नेहमी आनंदी वातावरण राहावं आणि कोणतेही अडथळे येऊ नये. गोकर्णाचं रोप घरात देवी लक्ष्मीला आकर्षित करतं. गोकर्णाचं रोप मनमोहक वेल चारही दिशांच्या ऊर्जेला एकरूप करतं आणि घरामध्ये अपार आनंद आणतं. एवढंच नाही तर देवी लक्ष्मीचं आगमन होऊन धनसंपत्तीही येते. विशेषतः गुरुवारी या रोपाची लागवड केल्यानं श्रीहरी विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि शुक्रवारी या रोपाची लागवड केल्यास घरात देवी लक्ष्मीचं आगमन होतं. शिवाय या वनस्पतीची लागवड करण्यासाठी सर्वोत्तम हंगाम वसंत ऋतू आहे. या हंगामात कधीही गोकर्णाचं रोप लावलं जाऊ शकतं. घराच्या चारही कोपऱ्यांना ऊर्जा देण्यासाठी कुंडीत गोकर्णाचं रोप लावता येतं. वास्तूनुसार घराच्या नैऋत्य कोपऱ्यात गोकर्णाचं रोप लावल्यानं घरातील प्रमुख व्यक्ती अनावश्यक चिंतांपासून मुक्त होतो आणि त्याच्या जीवनातील अडथळे कमी होतात. गोकर्णाचं रोप देखील आपल्याला अनावश्यक संघर्षांपासून वाचवतं. त्यामुळे मानसिक शांतीसाठी घरामध्ये गोकर्णाच्या रोपाची प्रतिष्ठापना नक्की करावी असा सल्ला दिला जातो. तर अशा प्रकारे गोकर्णाचं रोप केवळ आपल्या घरासाठीच अनेक प्रकारे फायदेशीर नाही, तर ही वनस्पती घरात आनंद टिकून राहण्यास मदत करते आणि नकारात्मक ऊर्जा दूर करून सकारात्मक ऊर्जाही आणते. जर तुम्ही आपल्या घरात गोकर्णाचं रोप लावलं असेल तर तुम्ही सुद्धा वास्तूचे हे नियम नक्की पाळावे, त्याचा तुम्हाला नक्कीच लाभ मिळेल. तुमच्याकडे सुद्धा गोकर्णाचं रोप आहे का? तुम्ही त्याची कशी काळजी घेता? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmat bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat bhaktiच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.